मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत LLP Act 2008 म्हणजेच the Limited Liability Partnership Act 2008नुसार form केलेली जर एखादी संस्था असेल, एखादी कंपनी जर असेल, तर त्या कंपनीमध्ये जे त्याचे पार्टनर्स असतात त्या पार्टनरपैकी एखाद्या पार्टनरनं जर एखादा फ्रॉड्युलंट ॲक्ट केला, एखादं गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य केलं, तर त्याची जी क्रिमिनल लायबिलिटी आहे ती त्या कंपनीवरती किती असते किंवा त्या इंडिव्हिज्युअल पार्टनरने केलेल्या क्रिमिनल लायबिलिटीची, क्रिमिनल ॲक्टची जी लायबिलिटी आहे किंवा त्याची जबाबदारी इतर पार्टनरवरती असते का, त्याचा इफेक्ट इतर पार्टनरवरती होऊ शकतो का? तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण समजून घेतलं पाहिजे, जो पार्टनरशिप ॲक्ट आहे त्या पार्टनरशिप ॲक्टप्रमाणे जी पार्टनरशिप फर्म आपण स्थापन करतो त्या पार्टनरशिप फर्ममध्ये सर्व पार्टनरची जी जबाबदारी असते ती अनलिमिटेड असते. म्हणजे कोणत्याही एका पार्टनरनं जर कोणत्याही प्रकारचं सिव्हिल किंवा क्रिमिनल स्वरूपाचं जर आपण म्हणूयात की कृत्य केलं तर त्यासाठी ती पार्टनरशिप फर्म आणि त्या पार्टनरशिप फर्मचे सगळे जे पार्टनर्स असतात ते इक्वली रिस्पॉन्सिबल असतात. त्या सगळ्यांना त्याबद्दलची पनिशमेंट होऊ शकते. किंवा जर विकारियस लायबिलिटीचा प्रश्न असेल, म्हणजे जर एखादी फायनान्शियल किंवा आर्थिक स्वरूपाचं जर नुकसान भरपाईचा प्रश्न असेल तर सर्व पार्टनर आणि ती फर्म, पार्टनरशिप फर्म त्यामध्ये लायबल असते. परंतु जर आपण लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ॲक्ट 2008नुसार जर कंपनी फॉर्म केलेली असेल तर यामध्ये LLP जी फॉर्म केलेली आहे ती एक इंडिव्हिज्युअल कॉर्पोरेट बॉडी बनते, इंडिव्हिज्युअल लीगल बॉडी बनते. म्हणजेच काय, पार्टनरशिप ॲक्टप्रमाणे फॉर्म केलेली जी संस्था असते ती इंडिव्हिज्युअल लीगल पर्सन एंटिटी बनत नाही. म्हणजे काय, नॉर्मल पार्टनरशिप असेल तर त्या पार्टनरशिप फर्मचं वेगळं कायदेशीर स्टेटस निर्माण होत नाही आणि त्यामुळे सगळे पार्टनर त्या कृतीसाठी जबाबदार धरले जातात. परंतु LLPमध्ये तसं नाही आहे. LLP जेव्हा आपण फॉर्म करतो तेव्हा एखाद्या कंपनीप्रमाणे ती एक वेगळी लीगल एंटिटी बनते, एक वेगळं कायदेशीर व्यक्तिमत्व त्या LLPच्या नावानं बनतं. आणि मग यातील एखाद्या पार्टनरनं जर एखादी कृती केली जी कृती फ्रॉड्युलंट असेल, फ्रॉड असेल, मिसरिप्रेझेंटेशन असेल, चिटिंग असेल, तर त्या संबंधातली जी क्रिमिनल लायबिलिटी आहे ती फक्त त्या पार्टनरपुरतीच मर्यादित राहते. इतर जे पॅसिव्ह पार्टनर आहेत त्यांचा त्या कृतीशी काही जर संबंध नसेल तर इतर पॅसिव्ह पार्टनर्सला किंवा इतर त्या व्यवहारामध्ये इन्व्हॉल्व नसलेल्या पार्टनर्सला क्रिमिनली लायबल धरता येत नाही. फार तर फार काय होईल, Section 28 जो आहे LLP ॲक्टचा, त्यामध्ये जर day to day business operations करत असताना एखाद्या पार्टनरनं अशा प्रकारची कृती केली असेल तर त्याची जी विकारियस लायबिलिटी आहे ती ॲज पर Section 75 LLPपर्यंत येऊ शकते. म्हणजे त्याची जी रिकव्हरी आहे फायनान्शियल ती LLPच्या कंपनीच्या ॲसेटमधून केली जाऊ शकते आणि ज्या व्यक्तीनं, ज्या पार्टनरनं तो व्यवहार केलेला आहे त्याच्या इंडिव्हिज्युअल अकाउंटमधून किंवा इंडिव्हिज्युअल अटॅचमेंटमधून ती केली जाऊ शकते. परंतु अशा प्रकारचा फ्रॉड जर इतर पार्टनरला कॉन्फिडन्समध्ये न घेता आणि LLPच्या अथॉरिटीशिवाय जर केलेला असेल तर फक्त तो पार्टनर इंडिव्हिज्युअली त्या क्रिमिनल ॲक्टला लायबल असतो. इतर पार्टनर्स त्यापासून सेफ असतात. इतर पार्टनरवरती ती क्रिमिनल लायबिलिटीही येत नाही आणि फायनान्शियल लायबिलिटी देखील येत नाही. म्हणूनच नॉर्मल पार्टनरशिपपेक्षा LLP form करण्याला प्रेफर केलं जातं, कारण यामध्ये असणाऱ्या ज्या लायबिलिटीज आहेत त्या लिमिटेड टू the partner असतात आणि याचा जो क्रिमिनल लायबिलिटीचा किंवा जर फ्रॉड्युलंट ॲक्टिव्हिटी झाली असेल तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो त्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व असणाऱ्या पार्टनर व्यतिरिक्त इतर पार्टनरपर्यंत तो पोहोचत नाही. आणि म्हणूनच LLP Act 2008नुसार बऱ्याच प्रमाणामध्ये LLP form करणं प्रेफर केलं जातं, जेणेकरून एखाद्या पार्टनरनं जर एखादा फ्रॉड किंवा मिसरिप्रेझेंटेशन, चिटिंग जर केलं फर्मच्या नावाने तर त्याची क्रिमिनल लायबिलिटी आहे ती इतर पार्टनरपर्यंत येत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही लिंक इतरांपर्यंत फॉरवर्ड करा. धन्यवाद.